आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे संत आणि महंत, खरंच खूप खूप अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. एवढ्या मोठ्या संत महंतांच्या सान्निध्यात माझ्यासारख्या एका छोट्याशा मुलीला बक्षीस मिळते. बक्षिसाचा योग हे आमचे चुलते म्हणजे एन एम साबळे सर यांच्यामुळे मिळाला, कारण त्यांनी मला या स्पर्धेबद्दल माहिती दिली आणि अल्पशा वेळेत मी याच्यात भाग घेतला. घरच्या काही कामांमुळे मला त्याच्यात जास्त लिहिणं शक्य झालं नाही, परंतु जे काही मिळा लिहिलं त्या स्पर्धेत माझा सहभाग होता याचा मला सार्थ अभिमान होता. बक्षीस मिळवण्यासाठी नाही तर त्या स्पर्धेत आपलं नाव येण्यासाठी जे प्रास्ताविकात सरांनी सांगितलं त्यामध्ये खरंच खूप अभिमान असतो की एखाद्या स्पर्धेचा आपण कुठेतरी भाग आहोत. आणि घरचं वातावरण पाहिलं तर पहिल्यापासूनच आध्यात्मिक आहे. म्हणजे आजकाल आपण म्हणतो की जातीपाती किंवा असं काही, तर एका मारवाडी समाजातून मी येते, जैन समाजामधून येते आणि ह्या जैन समाजामध्ये म्हणजे आमच्या पूर्ण घरातच आमच्या आजीपासूनच अध्यात्माची एक वेगळी ओढ आहे. आमचे वडील असतील किंवा माझी आई असेल, माझा भाऊ असेल, यांच्या सतत संत महंतांच्या सानिध्यात असणारा आमचा परिवार आणि हा मला मिळालेला योग हा खरंच खूप भाग्याचा आहे. मी या सगळ्यांचे, आयोजकांचे आणि संयोजकांचे आणि तुम्हा सर्वांचेही खूप खूप आभार मानते की आपण सगळे वेळात वेळ काढून इथं उपस्थित आहात. सरांनी सांगितलं की उपस्थिती जास्त पाहिजे होती, पण शंभर जण येणं येणं आणि त्या शंभरातल्या दोन जणांनी आपलं कौतुक करणं आणि बाकीच्या अठ्ठ्याण्णवांनी इथून उठलं की आपली निंदा चालू करणं यांचं येऊन काही उपयोग नाही. पण जे शंभर जमले ते शंभर आपली ते शंभर आपली खऱ्या मनातून स्तुती करणार आहेत, ते शंभर आपल्यासाठी प्रामाणिक आहेत, याचा खूप मोठा अभिमान सर तुम्ही बाळगा. कारण उपस्थिती माणसाचं कर्तृत्व ठरवत नाही, तर त्या उपस्थितीत असणारे आपली माणसं आपल्याला किती मानतात. कारण आजच्या धावपळीच्या जगात आपल्याला पैसा जास्त प्रिय झालाय, आपण माणसाला किंमत देत नाही. पण आज इथं आल्यानंतर समजलं की आपण एवढे लहान असूनही आपल्याकडे एवढी मोठी मंडळी आहेत. सरांनी सांगितलं की ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय आपल्या बीडमध्ये सापडला, म्हणजे हा आपल्यासाठी अभिमान आहे. जर आज बीडचं नाव घेतलं तर पहिल्यांदा येतो गुन्हेगारी, पहिल्यांदा येतो कॉपीचा जिल्हा, पण कुठंतरी दोन गोष्टी वाईट सांगताना शंभर गोष्टी आमच्या जिल्ह्याकडे चांगल्या आहेत याचाही कुठेतरी उल्लेख व्हावा. या दृष्टीनं मी बीड जिल्ह्यावरही एक लेख लिहिला होता, अल्पशा प्रमाणात तो फॉरवर्ड झाला, परंतु मला लिखाणाची एक आवड आहे. काही दिवसांपूर्वीच आषाढी वारीबद्दलही मी लिहिलं, ते मी सादर करू इच्छिते. असलेली ओढ की जी पंढरीच्या पावलांनी आपण आषाढीला निघतो, ती ओढ मी माझ्या शब्दांनी मांडलेली आहे. थकलेल्या पावलांना पुन्हा उभारी भरली, थकलेल्या पावलांना पुन्हा उभारी भरली, काय रे सावळ्या म्हणे आषाढी जवळ आली. ऊन वाऱ्या पावसाला झेलून टाळ मृदुंग झे टाळ मृदुंग गुंतवून, ऊन वारा पावसाला झेलून, टाळ मृदुंग गळ्यात गुंतवून, तुळशीला डोईवर नाचवून, दोन भाकरीचं पिटोरं बांधून, लुगड्याला ठिगळ जोडून, शेजारची म्हातारी जोडी पंढरीला निघाली, म्हणे आषाढी जवळ आली. अठरा पगड जातीची माणसं संगतीला घेऊन, माणूस हीच जात, माणूस हीच जात आणि माणुसकी हाच धर्म म्हणून पाऊल पंढरीला निघाली, म्हणे आषाढी जवळ आली. काय रे सावळ्या, एवढूशा विटेवर उभा राहून तुला म्हणे जग चालवता येतं, सेकंदात म्हणे तुझ्या जादून जग सारं फिरतं. यंदा मात्र तेवढा, यंदा मात्र तेवढा माणसाचा माणसाशी वर जुळवून दे, यंदा मात्र तेवढा माणसाचा माणसाशी वर जुळवून दे. पुढल्या आषाढी वारीला मंग म्हातारा म्हातारी संग लेका सुनाला बोलावून घे. पताका हाती घेऊन विठ्ठल नामात दंग होऊन साऱ्यांची वारी सुखाची होऊ दे. सावळ्या तुझी आम्हा लेकरांवर कृपा अशीच राहू दे. सावळ्या तुझी आम्हा लेकरांवर कृपा अशीच राहू दे. धन्यवाद.